अहमदनगर शहरातील होर्डिंगवर महापालिका करणार आहे कारवाई, आयुक्तांनी असा इशारा दिलाय. अहमदनगर महानगरपालिका हद्दीमध्ये उभारण्यात आलेल्या अनधिकृत होर्डिंगवर कारवाई होणार आहे. परवानगी घेण्यात आलेल्या होर्डिंगचे पाच दिवसात स्ट्रक्चर ऑडिटचे कागदपत्र सादर करावे, अन्यथा कारवाई करू, असा इशारा मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिला. नुकतेच मुंबई येथे झालेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी तातडीने आदेश काढत होर्डिंगवर कारवाई करण्याचा इशारा दिला. नगर शहरात विविध भागात अनधिकृत होर्डिंग आहे. तसेच स्ट्रक्चर ऑडिट न झाल्याने एखादी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच पार्श्वभूमीवर अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अधिकाऱ्यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. शासनाच्या निर्देशानुसार मनपाने तातडीने होर्डिंग मालकाची बैठक घेऊन सूचना देत कागदपत्रांची पूर्तता करा, अन्यथा कारवाई केली जाईल, असा इशारा यावेळी दिला. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.